सध्या राणादादाचं पारडं जड आहे.
अर्चनाताईचंच पारडं जड आहे.
निश्चितच ओमराजेंचं पारडं जड आहे.
आमचं मतदान अर्चनाताईला पाटलाला राहणार.
अर्चनाताई पाटील.
ओमराजे.
आम्ही मोदीकडे बघून मतदान करणार.
आमच्या गावात तर अर्चना पाटलाची हवा.
बीजेपीला मतदान करणार नाही.
अर्चनाताई पाटील.
आता सध्या तर मतदारसंघात हवा अर्चनाताई पाटलाची आहे.
आता सध्या अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांचा वारा आहे.
मोदीची पार्टी.
ओमराजे.
बीजेपीचं वारं सगळीकडे जास्त आहे.
दोन्ही बी सारखेच.
धाराशिवची लोकसभेची निवडणूक आली आता. अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकरांचा सामना रंगणार आहे. काय तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
आमचं मतदान अर्चनाताईला पाटलाला राहणार.
का बरं, काय कामं केले त्यांनी तुमची?
राणे दादा लय कामं केलेत नळदुर्गमध्ये, निधी आणलेत भरपूर भरपूर कामं केलेले आहेत. रोडचे, गटरचे, परत पाण्याचा प्रश्न सुटलाय. आमच्या इथे एक नंबर काम केलेले आहेत राणे दादा.
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील. का बरं, विद्यमान खासदारांनी काही कामं नाही केली?
कामं नाही केली.
कामं नाही. असं म्हटलं जातं की विद्यमान खासदार हे फोनवर कामं करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. कधी तुम्हाला अनुभव आलाय?
नाही.
नाही. तुमच्या गावात आलेत का खासदार गेल्या 5 वर्षात?
नाही. कधीच नाही.
कधीच नाही. मग आता तुम्ही परिवर्तनाचा निर्णय घेतलाय?
हो.
मग तुमचं मतदान नक्की कोणाला असणार?
अर्चनाताई पाटील.
ओमराजे.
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 का बरं?
ओमराजे ही प्रत्येक एक खासदार आहे, एकमेव खासदार आहे. फोन केला का अर्ध्या रात्री फोन उचलतो.
म्हणून फक्त मग
नाही. ही ओमराजेच आहे माझा मत.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
आम्हाला त्याच्याशी मतलब उमेदवार कोण आहे बघायचं नाही, आम्ही मोदीकडे बघून मतदान करणार.
मोदीकडं? मोदींचे उमेदवार अर्चना पाटील.
कोणी का असताना आपण नाव घ्यायचं नाही.
का बरं असं?
त्यालाच निवडून आणायचं.
मोदींना?
केंद्रामध्ये.
आमच्या गावात तर अर्चना पाटलाची हवा.
अर्चना पाटील. मग काय निवडून येतील का?
येतील.
का बरं, विद्यमान खासदारांनी काही कामं नाही केले का?
ते आम्हाला कामाला देणं नाही घेणं नाही, आम्ही बीजेपीला मतदान करणार.
बीजेपीला?
हा.
त्याच्यामुळे अर्चना पाटील.
अर्चना पाटील.
अर्चना पाटील राष्ट्रवादीकडून येतात.
असू दे की, महायुतीच्या इथे नाही त्या. हा.
म्हणजे महायुतीला मतदान.
हा, मतदान.
बीजेपीला मतदान करणार नाही.
मग ओमराजेंना थोडक्यात तुमचं?
हो हो हो, आघाडीला करणार.
बरं, समोरचे जे उमेदवार आहेत राणा पाटील किंवा त्यांच्या पत्नीच्या उमेदवार आहेत अर्चना पाटील, यांच्याबद्दल काय मत आहे?
काय नाही, ती बी चांगल्या कार्यकर्ते आहेत त्या. त्यांची मालक राणादादा कार्यकर्ता चांगला आहे, त्यांचे वडील चांगले आहेत, पण आम्हाला ह्या बीजेपी सरकारचा कंटाळा आला.
अर्चनाताई पाटील.
अर्चना पाटील का बरं? त्यांचं पारडं जड आहे?
काम करते आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करायचे.
पंतप्रधान.
त्यासाठी.
म्हणून त्याच्यासाठी बरं, विद्यमान खासदार असं खूप कामं करतात असं एकंदरीतच फोनवरनं अशी चर्चा आहे.
त्यासाठी निवडून
काय तुम्हाला वाटतं, कामं झाली आहेत जिल्ह्यात?
नाही नाही, काहीच कामं झालेलं नाही. नुसतं फोन उचलणे आणि फोनवर बोलणे एवढंच काम.
एवढंच काम.
हा.
बाकी विकास कामं नाही?
विकास कामं काहीच नाही. आलेला निधी परत गेला.
काय वाटतं, किती लाखाच्या मताधिक्याने निवडून येईल अर्चना पाटील?
2 लाखापर्यंत देतो, 2 लाख 2.25 लाखापर्यंत.
आता सध्या तर मतदारसंघात हवा अर्चनाताई पाटलाची आहे.
का बरं, का असं वाटतं?
नाही, राणादादाने काम भरपूर केले ना.
ते राणादादाकडे बघून आम्ही अर्चनाताईकडे सगळेच आमचे वोट होते.
बरं, अर्चना पाटलांची हवा आहे, मग विद्यमान खासदारांचं काय काय काम नाही आवडलं?
नाही, विद्यमान खासदारांनी तसं उगाच ह्याला जग दिलो, त्याला फोन केलो, ह्याचे फोन आले, त्याचे फोन आले, हेच त्यांचे चाललं, पण विकासाचं काही नाही त्याच्यामध्ये.
काहीच नाही विकास.
काही नाही.
पाटील घराण्याने विकास केलाय.
हो, राणादादांनी भरपूर विकास केला.
पीक विम्याच्या संदर्भात राणादादांनी खूप कामं केले असं सुद्धा आम्ही ऐकलंय.
राणादादांनी महाराष्ट्रात एक नंबर आमचा उस्मानाबाद जिल्हा आहे. राणादादांनी एवढं कोर्टात जाऊन सगळं केसेस करून सगळ्या शेतकऱ्यांचं पीक विमाचं हे करून दिलं ते.
बरं, किती लाखाच्या लीडने निवडून येतील?
कमीत कमी 1,75,000च्या पुढून निवडून प्लस.
आता सध्या अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांचं वारा आहे.
त्यांचं वार आहे.
हो.
विद्यमान खासदार फोनवर काम करण्यासाठी प्रसिद्ध आहेत, काय खरंच कामं झाली आहेत जिल्ह्यात?
आता म्हणजे माझ्या गावामध्ये 5 वर्षे होत आले आहेत, एक निधी पण नाही. एकदा फक्त परवा येऊन एक भेट दिली फक्त.
5 वर्षात एकदा आले.
एकदा भेट दिली फक्त. काय काय कुठला निधी नाही, आमदार खासदार निधी नाही, काही नाही.
बरं, आता काय कोणाचं सरकार यावं मग राज्य देशामध्ये?
मोदीची पार्टी
जिंकावी भाजप.
हा, भाजप.
भाजपची सत्ता यावी.
हा.
अर्चना पाटील उभे आहेत आता, डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या सुनबाई, माहिती आहेत का पद्मसिंह पाटील?
यशस्वी होते ते, यशस्वी होते, हो.
हा, यशस्वी होते रे. हा, ओमराजे.
ओमराजेच आहे.
काय बरं, काय खासियत काय ओमराजे?
अहो त्यानं आत्ता जरी फोन लावला ओमराजेला एक मिनिटात, आणि जरी बिजी असला तर लगेच रिटर्न करतात. काय अडचण आहे तुमची? सामान्य माणसाला काय पाहिजे असते? आपले छोटे छोटे कामं झाले, बाद झालं. ह्यांच्याकडे फक्त पुढारी आहेत, मोठे मोठे लोक आहेत. ही सामान्य माणसाचा कार्यकर्ता आहे.
काय वाटतं कुणाचं जास्त वार आहे?
वार तर बीजेपीचं वार सगळीकडे जास्त आहे.
बीजेपीचं.
बीजेपीचा,
त्यामुळे महायुतीच्या उमेदवार आहेत अर्चना पाटील.
महायुतीचा उमेदवार. हा हो.
काय तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
आमचं मतदान महायुतीला असणार, म्हणजे मोदीकडे बघून आम्ही मतदान करणार आहे, अर्चना पाटलांना.
म्हणजे अर्चना पाटलांना मतदान.
हा.
सध्या राणादादाचं पारडं जड आहे.
राणा त्यांच्या पत्नी
हा, म्हणजे ते आम्ही मतदान करताना वर मोदीकडे बघूनच मतदान करणार. मग तिथं माणूस कोण आहे हे बघणारच नाही.
मोदीकडे नाही, तरी पण महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील म्हणजे मतदान तर त्यांना.
मतदान त्यांनाच होणार.
बरं, विद्यमान जे खासदार आहेत ओमराजे, हे फोनवर काम करण्यासाठी प्रसिद्ध आहे. काय कधी तुम्हाला अनुभव आलाय त्याचा?
नाही, मला काही नाही.
नाही.
दोघांपैकी कोणाचा बी जर नाही. ही कसे आहेत ह्यांचं बा काय म्हणतात की ते भाजप पण दादा बायको राष्ट्रवादी. ओमराजे तर 5 वर्ष कधी तुळजापूरला आले बी नाहीत. मग का तुम्ही कशाले का?
पण ओमराजे तर फोनवर काम करतात म्हणे.
कोण म्हणतंय?
हा,
कोणाचा फोन आलो न गेलो, दुसरी काय कामं करतो ओमराजे?
विकासाची कामं.
काय विकास तर काहीच नाही, दोन्ही बी सारखेच.
बरं, देशात कोणाचं सरकार पाहिजे?
देशात मोदी पाहिजे.
मोदी पाहिजे.
हो.
मग मोदींच्या उमेदवार अर्चना पाटील नको?
नका नका, ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढते.
मग मोदी, अच्छा, भाजपच्या असतात
भाजपच्या असतं तर मतदान केलं असतं की.
सध्या तर बघायला गेलं तर अर्चना ताईचंच पारडं जड आहे. सध्या त्यांचं वातावरण टाईट आहे. हा, त्यांचे कामं पण विकास सुंदर असा विकास चालू आहे राणादादांचा.
का बरं?
यावर्षी त्यांनी तुळजापूर तालुक्याचे आमदार होते, आता सध्या पण आहेत. त्यांचा पण पूर्ण विकास, सुंदर असा विकास आहे. मला तर योग्य आहे अर्चनाताई येतील म्हणून.
निश्चितच ओमराजेंचं पारडं जड आहे. सर्वसामान्यामध्ये मिसळणारा खासदार आहे, एक नेता आहे तो, त्यामुळे ओमराजेचं पारडं जडच आहे.
बरं, विरोधी जे आहेत अर्चना पाटील किंवा त्यांचे पती असतील, काय एकंदरीत त्यांचं काय बद्दल त्यांचं काय म्हणणं
ते बी तशी पार्टी तशी स्ट्रॉंगच आहे, हे आहे, पण तरी पण हो होईल, पण त्या काही ठासून निवडणूक होईल, पण थोडे काय मतांना पण ओमराजे निवडून येणार.
निवडणूक होईल. पण भाजपने जर असा निर्णय घेतला आता की मोदी नको, गडकरींना पंतप्रधान करायचं, तर आवडेल का?
100% आवडेल आम्हाला, कारण महाराष्ट्रातला माणूस हा मराठी माणूस आहे आणि काम करणारा नेता, असं जास्त काय भंपक बोलणारा किंवा कामाव्यतिरिक्त न बोलणारा माणूस आहे तो, फक्त काम आणि काम. जरी आम्ही विरोधी पक्षाचे असेल तर आम्ही गडकरीला मानणारे माणसं आहोत. व्यक्ती म्हणून, पक्षाचा जरी विरोध असेल तर व्यक्ती काम चांगलं आहे गडकरी साहेबाचं.